आपल्या या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये श्रावण महिना कधीपासून सुरू होत आहे, त्याचबरोबर तो कधी संपणार आहे, यंदा दोन हजार चोवीसमध्ये चार सोमवार आलेले आहेत की पाच आलेले आहेत, त्याचबरोबर उपवास कसा करायचा, तो कसा सोडायचा आणि कोणत्या सोमवारी कुठली शिवामूठ आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, सर्वजण ज्या महिन्याच्या आतुरतेने वाट बघत असतात तो म्हणजे श्रावण महिना. या श्रावण महिन्यामध्ये सर्वजण शिवशंभो शंकरांची अतिशय मनोभावे पूजा, व्रत, वैकल्य करतात. कारण असं म्हटलं जातं की जो कोणी भोलेनाथांची सेवा उपासना पूर्ण श्रद्धेने करतो आणि श्रावण महिन्यातलं सोमवारचं व्रत जो कोणी पूर्णपणे मनोभावे करतो त्याची प्रत्येक इच्छा महादेव पूर्ण करतात. त्यामुळे बघा, या श्रावण महिन्याला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता यंदा दोन हजार चोवीसमध्ये हा श्रावण महिना कधी सुरुवात होणार आहे, त्याचबरोबर उपवास कसा करायचा आणि उपवास सोडत असताना आपल्याला कोणत्या पदार्थावर किंवा कुठली भाजी आवर्जून खायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सगळ्यात जास्त सणासुदीचा महिना म्हटलं की श्रावण महिन्याची आठवण सर्वांना होते. हा श्रावण महिना म्हणजे उत्साह, त्याचबरोबर सणांची रेलचेल असलेला महिना असतो. त्यामुळे श्रावण महिन्याची प्रत्येकजण आतुरतेने वाट बघत असतो. तर यंदा दोन हजार चोवीसमध्ये पाच ऑगस्ट रोजी पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवातच सोमवारपासून झालेली आहे. तर आपण बघूया की कुठल्या सोमवारी कुठली शिवामूठ आहे, त्याचबरोबर कुठल्या तारखेला श्रावणी सोमवार आलेले आहेत. तर बघा, पहिला जो श्रावणी सोमवार आहे तो आलेला आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला आणि या दिवशी शिवामूठ जी आहे ती पहिली शिवामूठ असते तांदळाची. त्याचबरोबर बघा, दुसरा जो श्रावणी सोमवार आलेला आहे तो आहे बारा ऑगस्ट रोजी आणि त्या दिवशीची शिवामूठ आहे तीळ. तिसरा जो श्रावणी सोमवार आलेला आहे तो एकोणीस ऑगस्ट रोजी आलेला आहे आणि त्या दिवशीची शिवामूठ आहे हिरवे मूग. त्याचबरोबर पुढचा चौथा जो श्रावणी सोमवार आलेला आहे तो आलेला आहे सव्वीस ऑगस्टला आणि त्या दिवशी म्हणजेच चौथी शिवामूठ आहे जव म्हणजेच जवस. आणि पाचवा जो श्रावणी सोमवार आहे तो आलेला आहे दोन सप्टेंबर रोजी आणि पाचवी शिवामूठ आहे सातू. बघा, यंदा दोन हजार चोवीसमध्ये एकूण पाच श्रावणी सोमवार आलेले आहे. त्यामुळे आपल्याला महादेवांची सेवा उपासना करण्यासाठी पाच श्रावणी सोमवार मिळणार आहेत. बरेच जण संपूर्ण श्रावण महिना देखील उपवास करतात आणि बरेच जण असेही असतात की फक्त जे श्रावणातले सोमवार आहेत ते मनोभावे करतात. तर बघा, प्रत्येकाची ही उपवास करण्याची, व्रत करण्याची पद्धत जी आहे ती थोडीफार वेगळी असू शकते. म्हणजेच आपल्याला हे श्रावणी सोमवारचं व्रत जे आहे ते पाच ऑगस्टपासून सुरू करायचं आहे, कारण पाच ऑगस्टला पहिला श्रावणी सोमवार आहे. मग तुम्ही पाच ऑगस्ट, बारा ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट आणि दोन सप्टेंबर हे श्रावणी सोमवार जे आहेत ते धरू शकता आणि त्या दिवशी महादेवांचं व्रत उपवास करू शकता. प्रत्येक श्रावणी सोमवारी आपल्याला महादेवांचं पूजन करायचं आहे. शिवपूजनाला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे बघा, प्रदोष काळामध्ये म्हणजेच सायंकाळी साडेपाच ते साडेसात या काळामध्ये, या प्रदोष काळामध्ये आपल्याला शिवपूजन प्रत्येक श्रावणी सोमवारी आणि त्याचबरोबर प्रत्येक दिवशी देखील श्रावणामध्ये करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की प्रत्येक तुमची इच्छा या शिवपूजनाने महादेव जे आहेत ते दूर करतात. पार्वती मातेने देखील आपल्याला महादेव हाच नवरा मिळावा यासाठी हे जे व्रत आहे श्रावणी सोमवारचं ते अतिशय नियमांचं पालन करून केलेलं होतं. त्यामुळे बघा, विवाहित महिला हे जे व्रत आहे ते आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, आपल्याला सौभाग्य लाभावं म्हणून मनोभावे करतात. त्याचबरोबर अविवाहित मुली किंवा कुमारिका मुली देखील हे शिवपूजन श्रावणी सोमवारचं करू शकतात. आपल्याला चांगला पती लाभावा, त्यामुळे हे जे व्रत आहे ते अविवाहित मुली देखील करू शकतात. त्याचबरोबर स्त्री पुरुष कोणीही हे व्रत अगदी मनोभावे करू शकतं. आता बघा, सोमवारचे व्रत जर तुम्ही करणार असाल तर तुम्ही या व्रता दिवशी फळे, जी काही सीझनल फळे असतात तर ती खाऊ शकता. जी काही रसाळ फळे असतात ती खाणं अगदी योग्य समजलं जातं. त्याचबरोबर दूध, दही यांचं सेवन तुम्ही करू शकता, ताक पिऊ शकता. पण बघा, बरेच जण उपवासाच्या दिवशी तेलकट पदार्थ जास्त प्रमाणामध्ये खातात, पण त्यामुळे आपल्या शरीराला त्रास होऊ शकतो. त्यामुळे बघा, शक्यतो फलाहार घेणं हे कधीही व्रताच्या दिवशी योग्य समजलं जातं. त्याचबरोबर बऱ्याच भागामध्ये ज्या वेळे श्रावणी सोमवार असतात किंवा महादेवाचे उपवास असतात त्या उपवासाला वरई खाणं वर्ज्य समजलं जातं. म्हणजेच काही भागामध्ये याला भगर देखील म्हणतात. तर अशी ही भगर जी आहे ती बऱ्याच ठिकाणी श्रावणी सोमवारी किंवा महादेवांच्या उपवासासाठी खाल्ली जात नाही. तर तुम्ही या दिवशी वरईचे कुठलेच पदार्थ खाऊ नका, कारण बऱ्याच पदार्थांमध्ये वरई वापरली जाते. त्यामुळे श्रावणी सोमवारचं व्रत कर आपल्याला वरईचा समावेश आपल्या आहारामध्ये करायचा नाही आहे किंवा वरईचा भात देखील आपल्याला खायचा नाही आहे. त्याचबरोबर बघा, हे उपवासाचे पदार्थ करत असताना म्हणजे जेव्हा आपण श्रावणी सोमवारचं व्रत करतो किंवा महादेवांचं व्रत करत असतो तेव्हा मीठ खाणं देखील वर्ज्य समजलं जातं. त्यामुळे साधं मीठ न वापरता तुम्ही सैंधव मिठाचा वापर उपवासाच्या पदार्थांमध्ये करायचा आहे. आता बघा, उपवास कधी सोडायचा? तुम्ही दिवसभर फलाहार घेऊ शकता किंवा उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. खिचडी देखील तुम्ही करून खाऊ शकता, पण वरई तुम्ही खायची नाहीये. याशिवाय तुम्ही सुकामेवा खाऊ शकता उपवासासाठी, म्हणजे दिवसभर जेव्हा तुम्ही उपवास करणार आहात तेव्हा तुम्ही सुकामेवा खाऊ शकता. त्याचबरोबर खजूर खाऊ शकता, मनुके खाऊ शकता. पण तुम्हाला ज्या काही गोष्टी मी सांगितलेल्या आहे, वरई म्हणा किंवा साधं मीठ, ते वर्ज्य करायचं आहे. तर असा दिवसभर तुम्हाला उपवास करून संध्याकाळी प्रदोषकाळी महादेवांचं पूजन करून त्यानंतर संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही समजा चुरमा केलेला असेल तर अवश्य चुरम्याच्या लाडूंवरती तुम्ही हा उपवास सोडू शकता. म्हणजे काय, तर चपातीमध्ये थोडासा गूळ आणि तूप मिक्स करायचा आणि असा हा जो चुरमा आहे तर तो तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता आणि या चुरम्यावरती तुम्ही उपवास सोडू शकता किंवा कुठलाही गोड पदार्थ तुम्ही बनवून खाऊ शकता. तुम्ही वरण भात, चपाती, भाजी या सात्विक जेवणावरती तुमचा उपवास जो आहे तो सोडू शकता. आणि लक्षात घ्या, हे जेवण बनवत असताना त्यामध्ये कांदा लसूण विरहित जेवण आपल्याला सोमवारच्या दिवशी बनवायचं आहे आणि अशा सात्विक जेवणावरतीच आपला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. त्याचबरोबर श्रावणी सोमवारचा उपवास सोडत असताना आपल्याला मुळ्याचा वापर आपल्या जेवणामध्ये करायचा आहे. म्हणजे तुम्ही कच्चा मुळा तुमच्या ताटामध्ये ठेवायचा आहे आणि पहिल्यांदा त्या मुळ्याचा घास घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. किंवा तुम्ही मुळ्याची भाजी देखील बनवून ती तुमच्या जेवणामध्ये उपवास सोडण्यासाठी वापरू शकता. त्याचबरोबर उपवास सोडत असताना जेव्हा आपण श्रावणी सोमवारचा उपवास सोडतो त्या दिवशी आपल्याला चपातीच खायची आहे, तर आपल्याला भाकरी खायची नाही, हे लक्षात घ्या. फक्त तुम्ही चपाती तुमच्या जेवणामध्ये घेऊ शकता. तर असे काही नियम आहेत श्रावणी सोमवारच्या उपवासाचे, ते आपल्याला नक्की याप्रमाणे उपवास करायचा आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. कारण बघा, प्रत्येक व्रताचे काही नियम असतात आणि जर आपण या नियमांप्रमाणे ते व्रत केलं तर नक्कीच आपल्याला फलप्राप्ती होते आणि जे काही आपण श्रद्धेने मनोभावे व्रत करत असतो तर नक्कीच ते देवापर्यंत पोहोचतं. तर अवश्य तुम्ही अशा प्रकारे हे व्रत करू शकता, उपवास करू शकता. आणि जरी तुम्ही उपवास करणार नसाल तरी देखील सोमवारच्या दिवशी, जे श्रावणी सोमवारच्या दिवशी तुम्ही जेवण बनवणार आहात ते शक्यतो सात्विक जेवण बनवण्याचा प्रयत्न करा. कांदा लसूण विरहित तुम्ही जेवण बनवायचं आहे. आणि सोमवारच्या दिवशी जरी तुम्ही व्रत केलं नाही तरी देखील मुळा तुमच्या जेवणामध्ये अवश्य तुम्ही समाविष्ट करायचा आहे आणि मुळ्याचं सेवन करायचं आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही जी उपयुक्त माहिती आहे ती कळेल आणि नक्कीच या व्हिडिओचा सर्वांना यूज होईल.